ज्यावेळी झाला त्यावेळी एक कविता लिहिली होती मी. थोडी भावनिक आहे कविता, कदाचित मजेशीर सुद्धा आहे. तुला वजा केल्यावर, कवितेचं शीर्षक आहे तुला वजा केल्यावर. समजत नाही उमजत नाही, समजत नाही उमजत नाही, असेल कसा तो भविष्यकाळ. समजत नाही उमजत नाही, असेल कसा तो भविष्यकाळ. पुढ्यात काय असेल वाढलेलं, पुढ्यात काय असेल वाढलेलं, तुटली जर वर्तमानाशी नाळ. अजूनही होते मन कातर, अजूनही होते मन कातर, आठवता भेट पहिली वाहिली. अजूनही होते हे मन कातर, आठवता भेट पहिली वाहिली. साता जन्माच्या शपथा हळव्या, झालेली वाट एकी आपुली. साता जन्माच्या शपथा हळव्या, झालेली वाट ही एकही आपुली. संसार वेल बहरली फुललेली, संसार वेल बहरली फुललेली, आणि स्वप्ने सगळी साकारलेली. संसार वेल बहरली फुललेली आणि स्वप्ने सगळी साकारलेली. आठवते आयुष्याच्या सायंकाळी सुखदुःखातली वाट चाललेली. आठवते आयुष्याच्या सायंकाळी सुखदुःखातली वाट चाललेली. भयभीत मी, भयभीत मी होईल काय माझे, भयभीत मी होईल काय माझे, अर्ध्यावरती साथ सुटल्यावर. भयभीत मी होईल काय माझे, अर्ध्यावरती साथ सुटल्यावर. असेल कसले जीवन सखये, असेल कसले जीवन सखये, माझ्यातून तुला वजा केल्यावर, माझ्यातून तुला वजा केल्यावर.